मी सौ मधुरा मिलिंद मदनकर, अ, नगराध्यक्ष, नगर नगर परिषद नगराध्यक्ष पदाची उमेदवार, अधिकृत उमेदवार भाजपाची. आणि मी याच्या आधी प्रभाग सहाची पण नगरसेविका दोन टर्म झालेले आहेत. सभापती, पाणी पुरवठा सभापती मी एक वर्षाचा कार्यकाल या रेझिममध्ये मला सभापती पद मिळालेलं होतं पाणी पुरवठ्याचं, एक वर्षाचं असते ते. ते पण
कारण काय अपूर्व विकास कामे राहिले आपल्या प्रभागामध्ये?
माझ्या प्रभागामध्ये विकासात्मक कामं भरपूर झालेले आहे. म्हणजे सिमेंटचे रस्ते सगळे, म्हणजे एकही तुम्हाला कच्चा रस्ता दिसणार नाही. पाणी पुरवठ्याची सोय मी ठिकठिकाणी पाण्याच्या टाक्या करून, आपल्या बोरवेल, मोटार पंप लावून अ, ठिकठिकाणी पाण्याची सोय सुद्धा केली. ते वापरीसाठी योग्य आहे, पण पिण्याच्या पाण्याची सोय नवीन पाईपलाईन आपलं अर्ध म्हणजे पाण्याची पाईपलाईनचं काम पूर्ण न झाल्यामुळे, तेही विरोध केल्यामुळे आपले स्थानिक जे आमदार आहेत, पाणी पुरवठ्याची योजना आमच्या काळातच आली, गटर लाईन पण आम्ही आमच्या काळातच आलेली आहे, पण त्यांचा विरोध असल्यामुळे हे पूर्ण काम होऊ नाही शकलं शहरात. तर त्याच्यामुळे माझ्या पण प्रभागात काही प्रमाणात व्हायचं आहे ते पाण्याच्या पाईपलाईनचं, तर ते मी पूर्ण करू इच्छिते. जर मला स- नागरिकांचा आशीर्वाद मिळाला आणि नगराध्यक्षपद, तर त्याकरता मी ते पहिल्यांदा पाण्याची सोय करणार आहे. पिण्याचं पाणी चांगलं मिळालं पाहिजे. तसंच अ, रस्त्याची खूप दुरवस्था झालेली आहे आपल्या शहरात. अनेक म्हणजे तुम्हाला एकही रोड शहरातलं व्यवस्थित दिसणार नाही. त्याच्यामुळे अनेक लोकांचे अपघात सुद्धा झालेले आहे. काही लोकांना तर काही लोक जागीच अपघात होऊन मरण सुद्धा अ, मृत्युमुखी पडलेले आहेत. आणि ठिकठिकाणी आपल्याला दिसतेच आहे की रस्त्याची खूप दयनीय अवस्था आहे. तर हे रस्ते आधी ता- म्हणजे लवकरात लवकर करण्याचं काम मी हाती घेईल, कारण नागरिकांनी आधीच खूप या चार पाच वर्षात खूप त्रास सहन केलेला आहे. ज्येष्ठ नागरिकांचे तर हाल विचारू नका. आम- जेव्हा नगरसेविका असताना माझ्यापर्यंत येतात तर मलाही असं दुःख वाटतं की खरंच आपण यांच्यासाठी काहीच नाही करू शकत काय. तर हे सगळं
यावेळेस भारतीय जनता पक्षाची किती सीट येऊ शकते?
आम्ही जास्तीत जास्त सीट काढण्याचा प्रयत्न करू. ताम- तसा आमचा प्रचार सुरू आहे आणि आम्ही जास्तीत जास्त संख्येने येऊन नक्कीच आम्ही
जनतेचा कसा प्रतिसाद आपल्याला भेटून राहिला?
चांगला प्रसिद्ध, एकदम मस्त, आणि तुम्ही यालच अशी त्यांचा आणि आशीर्वाद सुद्धा देऊन राहिलेले आहेत. त्याच्यामुळे आम्हालाही जोश म्हणजे प्रोत्साहन मिळत आहे आणि अजून आम्ही जोमाने कामाला लागलेलो आहोत. नक्कीच आम्हाला यश गाठता येईल.
अनेक शेतकऱ्यांच्या भविष्यातील मुलं आहेत, त्यांच्या एज्युकेशनमध्ये त्यांच्या स्वतः रोजगारच्या विषय खूप मोठा अडकलेला आहे, यावर काय बोलणार?
हो, रोजगारचा विषय आहे. मला आता आश्चर्य वाटते, इथले स्थानिक आमदार असून म्हणजे त्या बाबतीत काहीच त्यांना म्हणजे, आणि रस्त्याची दुरवस्था पण आत्ताच मी बोलली तर स्थानिक आमदार आहेत ना आपले इथले, तर त्यांचं लक्ष नाही आहे का? इथे अनेक रोजगार म्हणजे मुलं बेरोजगार आहेत, त्या बाबतीत ते काही नाही करू शकत का? आमदार या नात्याने खूप काही त्यांची मनस्वी इच्छा राहिली तर आपण करू शकतो, तर त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करायला पाहिजे, मला असं वाटतं.
कुठेतरी आपण पाहत आहे का भंडारा डिस्ट्रिक्टमध्ये अवैध धंद्यासोबत सोबत माफिया बी वाढत आहे. अशा वेळेस तुम्ही काय प्रशासनाकडनं मागणी राहील आणि तुम्ही नगरसेवक बनल्यावर काय पाऊल राहील तुमचं?
नक्कीच जे अवैध धंदे आहेत ते बंद व्हायला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून पाहिजे ते प्रयत्न नक्की करू आपण.
महिलांच्या सशक्तीकरणासाठी आपण काय करणार?
मी याच्या आधी सांगितलं की माझ्या दोन रेझिन झालेल्या आहेत, त्या माध्यमातून मी अनेक बचत गट महिला ज्या आहेत तर बचत गट महिलांना भेटून माझे अनेक उपक्रम चालू असतात, त्यांना प्रोत्साहन करण्याचं काम माझं असते आणि माझं पतसंस्था आहे त्या माध्यमातूनही मी त्यांना प्रोत्साहन करत असते. आणि अनेक महिला जसं माझे माझ्या प्रभागात दोन तीन वार्ड असे आहेत की जेथे मोलमजुरी करणाऱ्या लेडीज असतात आहेत, त्या दृष्टिकोनातून मी त्यांना लाडक्या बहिणीचा सुद्धा फायदा करून दिलेला आहे, जेणेकरून यांची आर्थिक परिस्थिती उंचावेल आणि ते काही करू शकेल आपल्या पायावर उभं राहून. माझ्या प्रभागात मी सहाशे लेडीज लोकांचे असे लाडकी बहिणीचे स्वतः मी घरी फॉर्म त्यांचे भरून दिले. आणि ज्या पण निराधारीचे प्रश्न असो, संजय गांधीचे असो, श्रावणबाळाचे असो किंवा महिला बालकल्याणचे असो, अपंगाचे असो, त्यांचं स्वतः मी जातीने लक्ष देऊन त्यांच्यासोबत जाऊन हे प्रश्न सोडवण्याचा आटोकाट.